संयमाचा दीप, निष्ठेची वात, जनतेच्या मनाशी नाते सांगणारा एक प्रामाणिक श्वास. असं एक नाव जे उच्चारलं की हृदयात आदर जागतो, ते म्हणजे आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे. वारकरी संस्कारांनी घडलेली त्यांची चाल, मातीतून उमललेल्या कमळासारखी त्यांची साधी शांत मोहकता, जनतेच्या वेदनेला स्वतःची वेदना मानणारा एक लोकनायक, एक विश्वास, एक कर्तव्य दीप. प्रत्येक पावलामध्ये जनसेवेचं वचन, प्रत्येक निर्णयामध्ये नीतिमत्तेचं भान आणि प्रत्येक संवादात ऐकणारं, समजून घेणारं एक विशाल मन. भाऊ म्हणजे जनतेच्या आशीर्वादांनी तेजस्वी झालेला प्रवास, नाशिकच्या मातीने जपलेला हा अमूल्य रत्न. विश्वास, संयम, प्रामाणिकता आणि मानवी मूल्यांची हाक. जिथे कुणाची वेदना दिसली तिथे भाऊच दिसतात, उभे राहत, हात पुढे करत, समाधानाचा मार्ग दाखवत. माणुसकी हीच त्यांची ओळख, जनसेवा हीच त्यांची पूजा आणि शाश्वत विकास हीच त्यांची अखंड साधना. अशा या लोकनायकाचा, नाशिकच्या अभिमानाचा, निष्ठा आणि संयमाचा तेजस्वी दीपस्तंभ आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे यांचा वाढदिवस. आपल्या जीवनात आनंद, आरोग्य आणि यशाची अखंड भरभराट लाभो. आपले हात अधिक बळकट होत. जनतेच्या प्रेमाचा हा सुवर्णसागर सदैव आपल्या सोबत वाहत राहो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. आपलाच सेवक